श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक एकशे सत्याहत्तर. वसिष्ठ पुढे म्हणाले, जन्माला येणे, बाल्य, तारुण्य व वार्धक्य या अवस्था प्राप्त होणे, मरण येणे, स्वर्ग वा नरकाचा अनुभव येणे अशा विविध भ्रमांच्या रूपांनी चित्तच नेहमी नृत्य करीत असते. आत्म्याहून ज्याचे स्वरूप भिन्न नाही असा संसार अनेक ब्रह्मांडांनी युक्त असल्याचा प्रत्यय चित्तामुळेच येतो. अविद्येचा चित्तावर पगडा असल्याने जीवाला परमात्म्यामध्ये द्वैत प्रपंचाची भ्रांती भासमान होते. अनर्थकारक सर्ग परंपरा भासतात आणि गोल फिरल्यावर ज्याप्रमाणे आजूबाजूचे सर्व फिरल्यासारखे वाटते त्याप्रमाणे हे संसार चक्र भ्रमण करीत असल्याचा भास होतो. अविद्यावश झालेला जीव जेव्हा जगाकडे पाहू लागतो तेव्हा द्वैत व ऐक्य असा भ्रम त्याच्या चित्तात निर्माण होतो. परंतु अविद्या नाहीशी झाल्यावर द्वैत प्रपंचाचे चित्तातील स्फुरण नाहीसे झाले की द्वैत आहे व अद्वैत आहे हे द्वंद्व देखील नाहीसे होते. द्वैत रूपाने ज्या जगाचा आभास होतो ते वस्तुतः चित्ताच्या बाहेर कोठेही सत्यत्वाने असत नाही. विचार आणि अभ्यास यांनी चित्त निर्विषय झाले म्हणजे इंधनरहित अग्निप्रमाणे ते आपोआप शांत होते. चित्त एकदा परमात्म्याशी तद्रूप झाले आणि समाधीत लीन असताना किंवा नियमित व्यवहार करीत असताना सारखेच शांत आणि निश्चल राहू लागले म्हणजे पुरुष जीवनमुक्त होतो. थोडीशी मदिरा प्राशन केलेला मनुष्य खूप गडबड करीत असतो, परंतु यथेच्छ मदिरा प्राशन केलेला मनुष्य स्वस्थ पडून असतो. हाच न्याय चित्ताला लागू पडतो. विषयांच्या अल्प ज्ञानामुळे व भोगांमुळे चित्त क्षुब्ध होऊन जाते, पण सत्य ज्ञान व आत्मज्ञान प्राप्त झाले की ते शांत होते. सर्वज्ञतेची शांतता म्हणजेच निर्विषय अवस्था होय. आत्मज्ञानाने चित्त समाधीमध्ये स्थिर होऊन परमपदाचा साक्षात्कार झाला म्हणजे त्या स्थितीला चित्तरहितता किंवा निर्विषयता असे म्हणतात. चिद्रूप ब्रह्मामध्ये विषयांचे जे स्फुरण भासते ते चित्तामुळेच होय. अविद्येमुळे चित्ताला मी उत्पन्न झालो आहे, मी जिवंत आहे, मी पाहत आहे, मी संसार करीत आहे असे अनेक भ्रम उत्पन्न होतात.
परंतु हे सर्व स्फुरण चित्ता व्यतिरिक्त नसल्यामुळे समाधी आणि ज्ञान यांच्या अभ्यासाने चित्त शांत झाले की विषयांचा हा भ्रम नाहीसा होतो. चित्त शांत झाले, चित्ताचे व्यापार थांबले म्हणजे चित्त नाहीसे झाले की नाही अशी शंका निरर्थक आहे. चित्ताचे व्यापार अस्तंगत झाल्यावर चित्ताचे स्वरूप तरी कसे उरणार? हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.